नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 18 ऑक्टोबरला आहे धनतेरस. धनतेरसच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. धनधान्यांची पूजा ही धनतेरसच्या दिवशी केली जाते. व्यापारी लोकांमध्ये धनतेरसचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. जे बिझनेसमॅन असतात त्यांच्यासाठी, त्यासोबतच जे मेडिकल फील्डमध्ये आहे त्यांच्यासाठी देखील हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. जशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते तसंच धन्वंतरी देवतांचं देखील या दिवशी जयंती असते. भगवान धन्वंतरी हे भगवान श्री हरी विष्णू यांचे अवतार आहेत आणि या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये भगवान धन्वंतरी यांची पूजा करावी, कारण की ते आयुर्वेदाचे जनक आहेत आणि आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, सर्वांना कुटुंबातल्या लोकांना दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी धनतेरसच्या दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा करावी. आवर्जून प्रत्येकाने तुम्ही तुमच्या घरी भगवान धन्वंतरी यांची पूजा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, मंत्र कुठले म्हणायचे आहेत. त्यानंतर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान देखील करायचं असते. तर यमदीपदान कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळू शकेल. तर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, थोडीशी त्यासमोर रांगोळी काढून घ्यायची आहे. वस्त्र तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचा टाकू शकता. प्रत्येक पूजेच्या अगोदर कलशाची स्थापना करून घ्यायची आहे, कारण कलश हा खूप शुभ असतो. त्यामुळे पूजेच्या अगोदर कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. खाली थोडीशी अक्षता टाकायची आहे, त्यावरती कलशाची स्थापना करायची आहे. या कलशामध्ये इथे मी स्वस्तिक काढला आहे, त्यानंतर 5 बोटे लावले हळदी कुंकाचे आणि यामध्ये सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायचं आहे आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. आणि हा कलश असा उभा स्थापन करायचा आहे, म्हणजे नारळ वरती, नारळाचा शेंडा हा वरती यायला हवा. आणि हा आहे फोटो भगवान धन्वंतरीचा. भगवान धन्वंतरीचा फोटो जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छोटासा फोटो आणून घ्या, कारण दरवर्षी धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला पूजेमध्ये लागतो, त्यामुळे आवर्जून हा छोटा फोटो आणून घ्यावा. त्यानंतर हा जो फोटो आहे याला आपण मूर्ती जर असेल तुमच्याकडे समजा तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करून घ्या, परंतु आपण फोटोला अभिषेक करू शकत नाही, त्यामुळे फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेमध्ये तो मांडायचा आहे. हे 2 विड्याचे पानं मी इथे ठेवले आहेत. तर आपल्याला माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीला अगोदर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः मंत्र म्हणायचा आहे 5 वेळेस, 11 वेळेस आणि त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, स्थापना करून घ्यायची आहे. स्थापना करताना अगोदर एक हे जे मी पान ठेवलं आहे विड्याचं त्यावरती स्थापना करायची आहे. अगोदर अक्षता टाकायच्या आहे थोड्याशा, त्यावरती गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गुलाल अर्पण करायचा आहे, कुंकू अर्पण करायचं आहे.
त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. ओम ग गणपती नमः. तुमच्याकडे दुर्वा असेल तर आवर्जून तुम्ही दुर्वा अर्पण करा. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हार वगैरे तुम्हाला काय मुकुट वगैरे घालायचं तुम्ही घालू शकता. त्यानंतर ओम ग गणपती नमः म्हणायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक करताना ओम महालक्ष्मी विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता किंवा श्रीम श्रीम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता 5 वेळेस किंवा 11 वेळेस. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अक्षदा टाकायचे आहे म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. श्रीम श्रीम या मंत्राचा जप करत करत स्थापना करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करून घ्या. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तुम्ही जे काही अलंकार दागदागिने तुमच्या रोजच्या देवदेवतांना परिधान करत असाल, घालत असाल तर ते पण तुम्ही घालून द्यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला फूल अर्पण करायचं आहे. लक्ष्मी विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धन्वंतरी यांची पूजा करून घ्यायची आहे. कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. फुले अर्पण करून घ्यायचे आहे. आणि भगवान धन्वंतरी हे आरोग्याचे देवता आहेत, त्यामुळे त्यांना प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू द्या, सगळ्यांना दीर्घ आयुष्य द्या. आणि धन्वंतरी हे भगवान विष्णू यांचेच अवतार आहेत आणि एक मंत्र बोलायचा आहे भगवान धन्वंतरी यांची पूजा करताना. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णुवे स्वाहा. हा मंत्र तुम्ही 11 वेळेस बोला किंवा 5 वेळेस बोला. मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. हा मंत्र तुम्ही भगवान धन्वंतरी यांची पूजा करताना आवर्जून तुम्ही हा मंत्र धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी नक्की म्हणा. धन्वंतरी हे भगवान श्री हरी विष्णू यांचे अवतार आहेत, त्यामुळे त्यांना तुळशीपत्र देखील आवर्जून अर्पण करावं. त्यानंतर भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे दैवत आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपलं आयुर्वेदिक किती पुढारलेलं आहे, पुरातन आपले हे शास्त्र आहे आणि आपल्या अगोदर ॲलोपॅथीच्या अगोदरपासून आयुर्वेद हे चालत आले आहे. आयुर्वेदामध्ये प्रत्येक गोष्टीचं म्हणजे रोगनाशक क्षमता आहे. प्रत्येक रोग हा आयुर्वेदामुळे दूर होतो. तुम्ही या फोटोमध्ये देखील बघत असाल की भगवान धन्वंतरी यांच्या हातामध्ये तुळशीपत्र आहे आणि चक्र देखील आहे. त्यांनी मोर मुकुट देखील घातलेला आहे, शंख आहे. भगवान धन्वंतरी हे भगवान श्रीहरी विष्णू यांचेच अवतार आहेत. माहिती आहे की कडुलिंब हा किती श्रेष्ठ आहे. प्रत्येक औषधामध्ये म्हणजे प्रत्येक रोगावरती उपचार म्हणून कडुलिंब वापरला जातो. त्यानंतर हा जो पुदिना आहे हा आपल्याला ठेवायचा आहे. किती उपयुक्त वनस्पती आहे, त्यामुळे कढीपत्ता ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो पुदिना आहे तो ठेवायचा आहे. तुळशीपत्र देखील ठेवायचे आहेत. त्यानंतर इथे दालचिनी ठेवली आहे, तेजपान ठेवलं आहे, लवंग ठेवलं आहे, इलायची ठेवली आहे. म्हणजे जे काही आपले उपयुक्त जे आपले मसाले असतात ते सगळे ठेवायचे आहे. तुम्हाला अजूनही तुमच्या लक्षामध्ये काही येत असेल ते सगळं तुम्ही पूजेमध्ये ठेवायचं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. धन्वंतरी भगवानचा फोटो तुम्ही जर का काळजीपूर्वक बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र एका हातामध्ये दिसते, एका हातामध्ये चक्र दिसते, एका हातामध्ये शंख दिसतोय, डोक्यावरती मोर मुकुट आहे. म्हणजे भगवान श्री हरी विष्णू यांचे अवतार आहेत भगवान धन्वंतरी. म्हणून त्यांच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा, पदमधारी साक्षात भगवान नारायणच आहेत. हे ड्रायफ्रूट्स देखील आपल्याला ठेवायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे जे अवेलेबल असतील म्हणजे काजू, बदाम, किसमिस, त्यासोबतच खोबरं, त्यानंतर खारीक, अक्रोड्स, पिस्ता, जे काही तुमच्याकडे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही आवर्जून ठेवा. त्यानंतर 5 फळे देखील पूजेमध्ये आवर्जून ठेवायचे आहेत. या दिवशी सप्तधान्याची देखील पूजा केली जाते, त्यामुळे सप्तधान्य किंवा 5 धान्य तुमच्याकडे जे अवेलेबल असेल धान्य, म्हणजे यामध्ये तुम्ही डाळी ठेवू शकता, सगळ्या गहू ठेवू शकता. त्यानंतर जे आपल्या घरामध्ये जे धान्य असेल ते तुम्ही ठेवायचं आहे आणि या धान्याची देखील पूजा ही धनत्रयोदशीच्या दिवशी केली जाते. तर या प्रकारे धान्य ठेवायचं आहे, सगळ्या धान्याची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान धन्वंतरी यांची पूजा करायची आहे आणि प्रत्येकाने आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी या प्रकारे पूजा करावी. अत्यंत साधी, सोपी आणि सरळ पूजा आहे, परंतु प्रत्येकाने आवर्जून आपल्या घरामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी ही पूजा ही करावी, कारण की वर्षातून एक वेळेस भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, सगळ्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी, त्यामुळे एक वेळ तरी तुम्ही वर्षातून धनत्रयोदशीच्या दिवशी ही पूजा नक्की करा. पद्धतीने आपल्याला सप्तधान्याची देखील पूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी धन्यागुळाचा नैवेद्य हा धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला दाखवायचा असतो. तर आवर्जून धन्यागुळाचा हा जो नैवेद्य आहे हा दाखवावा, कारण धने आणि गुळाला या दिवशी खूप महत्त्व आहे, त्यामुळे धन्यागुळाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे, धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर गणपतीची आरती करा, माता लक्ष्मीची आरती करा, त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू किंवा बाळकृष्ण यांची आरती करा आणि त्यानंतर कापूर आरती लावायची आहे. अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. धान्यामध्ये तुम्ही 5 धान्य ठेवू शकता किंवा 7 धान्य ठेवू शकता किंवा 3 धान्य देखील ठेवू शकता. फोटो जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फोटो घेऊन या, छोटा फोटो देखील मिळतो, तुम्ही घेऊन या. आणि वर्षभर आपल्याला हा फोटो वापरायची गरज नाही, कारण की वर्षातून एक वेळेस आपल्याला धनतेरसच्या दिवशी हा फोटो लागतो, तो देवघरामध्ये देखील ठेवायची गरज नाही. तुम्ही हा उत्तर पूजा करताना हा फोटो तुम्ही नीट व्यवस्थित एका बॉक्समध्ये किंवा पॉलिथिनमध्ये पॅक करून तुम्ही तो आपले देवपूजेचे सगळे ग्रंथ वगैरे आपण जिथे ठेवतो तिथे तुम्ही तो ठेवून द्या. त्यानंतर हा जो कलश आहे या कलशातलं पाणी तुम्ही तुळशीला सोडून बाकी कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे गुळ खोबरे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. धने तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता. डाळी आपण खाऊ शकतो आणि बाकीचे जे फुलं वगैरे आहेत ते निर्माल्यामध्ये टाकून द्या. फळं वगैरे आपण खाऊ शकतो. या पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी. म्हणजे आपल्याला 18 तारखेला धनतेरस आहे तर 19 तारखेला रविवारी ही पूजा आपल्याला उचलायची आहे. दीपदान देखील करायचं आहे. तर यमदीपदान कसं करायचं आहे याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. यमदीपदान करताना अनेक अनेक जण यमदीपदान करताना कणकेचे दिवे करतात किंवा कोणी मातीच्या दिव्यामध्ये देखील लावतात. आता प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते, परंतु धनतेरसच्या दिवशी 13 कणकेचे दिवे करण्याची पद्धत आहे. तर यमदीपदान कसं करायचं आहे याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, कारण की हा व्हिडिओ खूप लेंदी होतो. आणि आवर्जून धनतेरसच्या दिवशी धनतेरसची पूजा करा, मंत्र म्हणा. त्याच्या दिवशी यमदीपदान देखील करायचं असते, त्यामुळे महामृत्युंजय मंत्र देखील म्हणायचा असतो. त्यामुळे धनतेरसचा मंत्र, धन्वंतरी भगवानचा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तो मंत्र तुम्ही नक्की म्हणा. त्यासोबतच महामृत्युंजय मंत्र देखील नक्की म्हणा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मी तुम्हाला सांगते. यमदीपदान कसं करायचं आहे, कुठले मंत्र म्हणायचं आहे, काय करायचं आहे याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.